जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील बायपास रस्त्यावरील खड्डेमय रस्ते कित्येकांचा बळी घेत अखेर मोदींच्या दौऱ्यानिमित्त चकाकले. मागील गेल्या फेब्रुवारी ते एप्रिल महिना दरम्यान नंदुरबार शहरातील नवापूर चौफुली पासून ते सीबी पेट्रोल पंप पर्यंतच्या बायपास रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून, सदरचे खड्डे दुरुस्ती व भरून काढण्यासाठी सामाजिक संघटना तसेच नागरिकांनी आंदोलन व मोर्चे काढून देखील भरण्यात आले नाहीत. त्याचा परिणाम मागील काळात सीबी पेट्रोल पंप ते नवापूर चौफुली दरम्यान रस्त्यावरील खड्ड्यांमुळे व खड्डे वाचवण्याच्या प्रयत्नात तब्बल दोन जणांचा बळी गेला, करण चौफुली ते धुळे चौफुली दरम्यान एका तरुणाचा बळी गेला, तर धुळे चौफुली ते नवापूर रस्त्यादरम्यान अशाळकरी विद्यार्थिनीचा अपघाती मृत्यू झाला. छोटे मोठे अपघात हे नित्यनियमाचे ठरले होते, परंतु नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली असून, त्या निमित्ताने दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व काँग्रेसच्या महासचिव प्रियांका गांधी या नऊ मे रोजी येणार असल्याच्या अनुषंगाने नंदुरबार शहरातील पोलीस मुख्यालयापासून ते जगतापवाडी चौफुलीपर्यंतच्या रस्त्यांचे नूतनीकरण व खड्डे भरण्याचे काम सात मे पासून जोरात सुरू झाले असून, एकंदरीतच कित्येक जणांचा बळी गेल्यानंतर या निष्क्रिय जिल्हा प्रशासनासह लोकप्रतिनिधींना जाग आली आहे. एकंदरीतच नंदुरबार शहरातील रस्ते हे नेमके नागरिकांच्या सुविधेसाठी की काही काळासाठी येणाऱ्या पाहुण्यांच्या आगमनासाठी, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून उपस्थित होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.